काँग्रेस आणि राष्ट्रवादी तर काहीच काळजी करू नका, कशात जमाय मी सांगणार नाही. नको म्हणलं ते पारध्याला नगरसेवक करते, ज्याला बापाचं नाव सांगता येत नाही त्याला नगरसेवक करते. इथल्या वडऱ्याला तुम्हाला मर्यायचा गोळा उठला का? का रे? कोलाटी समाजातल्या नाचणीचा मुलगा पूर्ण महाराष्ट्रामध्ये एक निकाल लागला होता नगरपालिकेचा. त्या नगरपालिकेच्या निकालामध्ये महाराष्ट्रामध्ये वंचित बहुजन आघाडीचे साडेबारा वाजता सगळ्या पक्षाच्या अगोदर, भाजपच्या अगोदर, काँग्रेसच्या अगोदर, राष्ट्रवादीच्या अगोदर कोण निवडून आला होता? जोरात सांगा कोण? आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचे दोन सैनिक या ठिकाणी संगीताताई भालेराव आहेत, ताई उठून जय भीम करा. आई आहे लाकूड तोडणाऱ्या माणसाची बायको आणि मी आहे कोलाटी समाजातल्या नाचणीचा मुलगा. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये असा कोणता पक्ष आहे? कोणता पक्ष आहे त्याचं नाव सांगा. इथं वैदाला नगरसेवक करणार आहे, इथं वाडऱ्याला नगरसेवक करणार आहे, इथं पारध्याला नगरसेवक करणार आहे, इथं सायाला, मायाला, नाव्याला, सुताराला, पलटाला, ज्याला आयुष्यभर कधी त्याच्या घरावरती गुलाल नाही पडला, इथल्या श्रीमंताच्या घरावर गुलाल पाहायचं आणि घरी येऊन झोपायचं. इथल्या वडऱ्याच्या, कायकड्याच्या, कोलाट्याच्या, तिरमाल्याच्या, डवऱ्याच्या, गोसाव्याच्या, इथल्या भिलाच्या, पारध्याच्या घरावर कधी गुलाल पडलेला तुम्ही पाहिला का? नाही. मी गेली पस्तीस वर्ष झालं साहेबांच्या सोबत काम करतो. साहेबांनी उमेदवारी दिली आणि महाराष्ट्रामध्ये पहिला निकाल लागला. ही गोष्ट लक्षात ठेवा. त्याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्रामध्ये जरा सगळ्याला मुंगळे लागले आता. म्हणले बाळासाहेबाच्या नादी नका लावू का? का तुम्हाला मर्यायचा गोळा उठला का? का रे? नको म्हणलं ते पारध्याला नगरसेवक करते, ज्याला बापाचं नाव सांगता येत नाही त्याला नगरसेवक करते. इथल्या वडऱ्याला, तिरमल्याला, पारध्याला, ज्या वैदाचं गेले अनेक आयुष्य कष्ट करण्यामध्ये गेलं, भीक मागणं गेलं, त्या वैदाच्या पोराला नगरसेवक करते म्हणून त्यांच्या नादी लागू नका म्हणले. तसं सोलापूरमध्ये सुद्धा झटका होणार आहे, काळजी करू नका.
साळुंके सर, असा बॉम्ब फुटणार आहे इथं. तुम्ही काळजी करू नका पुढाऱ्यांनो, जरा काळजीपूर्वक ह्या सभेकडे बघा. ही सभा अशी तशी नाहीये. साहेब येऊन बसले आणि साहेबांनी चावी फिरवली ना फिरवली. काँग्रेस आणि राष्ट्रवादी तर काहीच काळजी करू नका. कशात जमाय मी सांगणार नाही. अरे पस्तीस वर्ष सोलापूरमध्ये कुणाची सत्ता होती? गेली सात वर्ष सत्ता कुणाची? नव्याने वंचित बहुजन आघाडी ताकदीने या ठिकाणी साळुंके सर आणि चंद्रशेखर या ठिकाणी मडखांबे आणि ढेपेट सरांच्या नेतृत्वाखाली ठिकाणी लढते. बॉस, मी तुम्हाला आठ वर्षापूर्वी ओळखलं होतं, पण तुमचं आमच्यावर प्रेमच झालं नाही. आम्ही लय लाईन मारली तुमच्यावरती. आमची खूप इच्छा असायची साहेबांसोबत यावं, पण उशिरा का होईना लाईन पटली आणि तुम्ही आमच्यासोबत आला. बरोबर आहे. अरे लाईन तरी कुणावर मारायची? हा? बघा एक क्वालिटीचं पोरग केलं का नाही साहेबांना नगरसेवक? हा, कुणाच्या विरोधामध्ये? राज्याचे सभापती माननीय राम शिंदे साहेब, दुसरा नातू शरद पवारांचे सुपडा साफ केला जामखेडमध्ये या ठिकाणी. त्याला बी ताकद लागते आहे. लय पैसे घातले गाड्यांनी मला पाडायला. सगळे आले तर चार तीन, पण म्हणले ही पोरग नाही आलं पाहिजे. डायरेक्ट कनेक्शन आहे ना राजघराशी आमचं, मध्ये कुणी दलालच नाहीये. हा, डायरेक्ट कनेक्शन आहे. याला हात लावले का तिकडे करंट बसतो म्हणले. साहेबांनी सांगितलं, साहेबांना नंतर माहीत झालं की अरुण निवडून आला. इतकी मोठी ताकद, एवढी मोठी शक्ती आज आपल्या सगळ्याच्या पुढे. माझ्या सगळ्या भावांना आणि बहिणींना विनंती आहे, एकदा होऊन जाऊन द्या सोलापुरामध्ये. ह्या नगरपालिकेमध्ये, महानगरपालिकेमध्ये पाण्याचा प्रश्न, लाईटचा प्रश्न, उद्योगाचा प्रश्न, अनेक प्रश्न आहेत. या प्रश्नाला बारा रोगाला एकच औषध. कोणचं? कोणचं? मोठ्याने सांगा ना जरा, का जरा वर हात करून सांगा ना जरा, जरा दोन हात वर करा ना, जरा जोरात बोला ना. वंचित बहुजन आघाडी. आणि त्याची खून काय? गॅसची टाकी. एकदा फुटली रे फुटली. तिथल्या आमदारांना खासदारला म्हणे ही गॅस टाकी तशी नाही, मोकळी नाही, भरलेली आहे. हा, भरलेली टाकी आहे. या टाकीचं जर वरचं वायसर निघलं तर काँग्रेसला आणि राष्ट्रवादीला माझी विनंती आहे, तुम्हाला पळायला जागा पुरायची नाही.
तुम्हाला पळायला जागा पुरायची नाहीये, एवढी ताकद तमाम इथल्या बारा बलुते, इथल्या तमाम भटके आदिवासी ओबीसी अल्पसंख्याक महाराष्ट्रामध्ये आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा आहेत. एकमेव नेता आहेत. तुम्हाला माहितीये कशी सेटलमेंट चालली अंधारातून, लय दांडगी सेटलमेंट आहे, तुम्हाला काय सांगा. भाजप म्हणते सगळे आले तरी चालते पण वंचित नाही आले पाहिजे का तुमच्या बोकांडी बसते. सगळे आले तरी चालते, म्हणजे राष्ट्रवादी आली तरी चालते, बाण आला तरी चालन, घड्याळ आलं तरी चालन, हातपंजा आला तरी चालन, पण म्हणले गॅस टाकी नको. का रे? त्यांना माहिती आहे साहेबांचं औषध कसं येते. तुमच्या बापाला भेट नाहीत लकारगाड्यांनो. हा एकमेव आवाज आहे पूर्ण महाराष्ट्रामध्ये, तमाम इथल्या बहुजन अल्पसंख्याकांना न्याय देणार आहे. ते एकमेव नाव आहे, एकमेव घराणं आहे, ते म्हणजे आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं घराणं. सगळ्यांनी एक ताकदीने उभं राहायचंय आणि उद्या जायचंय. कुठं जायचंय जोरात सांगा. महानगरपालिकेत जायचंय. सावंत साहेब लय जोरात झालं तुमचं, आईची शपथ लय जोरात झालं. पण घोषणा द्यायच्या पण मतदान पण करायचं. हा, नाही तर आईची शपथ लय धिंगाणा होतो बरोबर. चौदा हा रात्रीतून खेळ होतो, लय जादूच्या कांड्या फिरत्या, इकडून आला आणि तिकडे गेला आणि तिकडून आला इकडं. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना एक मोठी गिफ्ट द्यायची, आपल्या वंचित बहुजनांना मोठी गिफ्ट द्यायची. या महानगरपालिकेमध्ये वंचित बहुजन आघाडीचे नगरसेवक देऊन सगळ्या प्रस्थापिताला एकच दणका द्यायचा आहे आणि भरपूर नगरसेवक निवडून द्यायचे, एवढीच विनंती करतो आणि थांबतो. जाता जाता दोन घोषणा देतो. मला घोषणा द्यायचा लय नाद आहे. तुमचे लग्न झालेत का? नाही ना? मग तुम्हाला होणाऱ्या बायकोची शपथ आहे. ज्यांचं झालं त्यांना काय ना. तुम्हाला सगळ्याला माझी विनंती आहे, माझी शपथ आहे, जोरदार वर हात करून घोषणा द्यायच्या आहे. बघू हा कुणाचा आवाज, महिलांचा आवाज जास्त का पुरुषांचा आवाज जास्त? होऊन जाऊन द्या पोरांना, आता काय काळजी करू नका. तुम्ही बी आता तुटून पडायचं. चला वंचित बहुजन आघाडीचा. मावशी तू हात वर करत नाही का? काडी काय तू? असं नाही व्हायचं. हा, तुम लढून हम कपडे सांभाळते. हा, मग काय खरं नाही आपलं. आपलं तर गाडाच फिरणार आहे. मग काय आपल्या आतमध्ये जायचं महानगरपालिकेमध्ये. मला ते गाणं आठवतं, हितून गतीचं गड चांद्याची गतीचं.
इथून नका दिस गडद चांद्याची गतीच माझ्या आंबाची गादी सव्वा हात उच. तसं मला इथून काय दिसतंय? महानगरपालिकेची खुर्ची. काय दिसतीये? काय दिसतीये? काय दिसतीये? जरा जोरात घोषणा द्यायची. वंचित बहुजन आघाडीचा. अजून थोडा आवाज वाढव ना, वाड्यावर गेला पाहिजे, वाड्यावर रातभर जागे राहायला पाहिजे. किमान बारा लिटर चहा पिले पण बारा लिटर. सगळ्या ध्यान सभेकडे सगळ्यांचं. पोलीस पण सांगते ना आता साहेब काय खरं नाही तुमचं काँग्रेस हा. भाजपला पहिला दणका द्या, पहिला सोडून त्याच्या खाली गॅस टाकी लावणार त्यांना. हा, होऊन जाऊ काय व्हायचं त्यांना. वंचित बहुजन आघाडीचा. पत्रकार साहेब तुम्ही हातवर केलं तर जमणार, आमच्या जीवाला बरं वाटेल ना जरा. तुम्ही सगळ्यांसाठी करता, आमच्यासाठी पण करा, थोडं गपची करा, गपची करा. वंचित बहुजन आघाडीचा, वंचित बहुजन आघाडीचा. मी म्हणे येऊन येऊन येणार कोण? तुम्हाला गॅस टाकीशिवाय आहेच कोण? दुसऱ्याचं नाव घ्यायचं ना, लक्षात ठेवा. हा, येऊन येऊन येणार कोण? पांढऱ्यावरले दादा तुम्ही आमचे आहेत ना का काय फितुरी पितुरी नाही काय? लय घुसखोर असतं, आम्हाला लय भीती वाटते तिची. वर हात करा जरा. येऊन येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण? धन्यवाद. मी जसा गुलाल घेऊन आलो तसाच गुलाल घेण्यासाठी परत मी सोलापूर सोलापुरात येईन. धन्यवाद. जय.